The Daily Update News. School of Scholars इथं इनोव्हेटर्स एरेना भव्य ऐतिहासिक प्रदर्शन उत्साहात संपन्न. स्थानिक यवतमाळ इथं विज्ञान दिनाच्या निमित्तानं एस ओ एसच्या विद्यार्थ्यांनी आयोजित भव्य प्रदर्शनीमध्ये उत्स्फूर्त सहभाग घेतला. विज्ञान दिनानिमित्त विज्ञान तसेच सामाजिक शास्त्र विभाग, गणित विभाग, इंग्रजी विभाग, मराठी विभाग, संस्कृत विभाग, हिंदी विभाग यांनी संयुक्तपणे हा कौतुकास्पद उपक्रम अतिशय थाटामाटात राबवला. विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना व नवनिर्माण कौशल्याला वाव मिळावा यासाठी हे भव्य प्रदर्शन आयोजित करण्यात आली होती. या प्रदर्शनामध्ये विद्यार्थ्यांनी अतिशय नाविन्यपूर्ण आपले प्रकल्प सादर केले. तसेच पालकांनी सुद्धा उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून प्राध्यापक विवेक देशमुख यांची उपस्थिती लाभली. प्रस्तुत सर्व उपक्रम सर्व विभाग प्रमुखांच्या मार्गदर्शनात पार पडले. ही प्रदर्शन यशस्वीपणे पूर्ण होण्यासाठी शाळेतील सर्व शिक्षक वृंद, चैताली सराफ, वंदना हते, प्रसिद्धी प्रमुख अभिजित पवार तसेच शिक्षकेतर कर्मचारी यांचे मोलाचे सहकार्य लाभले. यशस्वीपणे पार पडलेल्या या प्रदर्शनाकरता शाळेच्या मुख्याध्यापिका रीना काळे, उपमुख्याध्यापिका जागृती गंडेचा, शासकीय अधिकारी श्रीकांत ठाकरे, पर्यवेक्षिका सायली कशाळकर यांनी सर्व विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीकरता शुभेच्छा दिल्या. प्रतिनिधी सय्यद मतीन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.